खरं तर आज या ठिकाणी वन विभागाचा मी आभार मानतो. खरं तर चव्हाण साहेबांचा एक आदर्श माणूस आणि म्हणून त्यांची या जुन्नर तालुक्यामध्ये गेल्या 2-3 वर्षापासून ओळख आहे. खरं तर आपण इथं शिवनेरीच्या पायथ्याशी खरं तर आपण हे जे वृक्षारोपण होत आहे हे अत्यंत म्हणजे देखणं अशा प्रकारचं सर्व त्यांची टीम घेऊन साहेबांनी खरं तर चव्हाण साहेब मी तुम्हाला धन्यवाद देतो. आणि मी खरं तर माझं भाषण होतं मी वर दरडी कोसळल्या तिकडे मी पाहणीसाठी चालू आहे आणि इथं हे मला एक अचानकपणे खरं तर या ठिकाणी माझ्या हस्ते एका प्रकारचं वृक्षारोपण झालं, म्हणून मी चव्हाण साहेबांना धन्यवाद देतो. मी आणि चव्हाण साहेबांना काम कर म्हटलं तर ग्राउंड लेवलवरती काम करणारा माणूस आहे. आणि आज हे वृक्षारोपण कुणाच्या मनामध्ये कल्पना नाही. शिवनेर किल्ला आणि शिवाजी महाराजांची ही जन्मभूमी म्हणजे महाराष्ट्रातील वृक्षारोपण एक चांगलं काम खरं तर या ठिकाणी एक झालंय. वृक्षारोपण लावण्याचं काम तिथं चांगले स्पॉट आहे, तिथं तिथं सुद्धा चव्हाण साहेबांची त्यांनी संपर्क साधा, या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम होईल. आणि झाडं सुद्धा साहेबांनी सांगितलं आता की जिथं बुवा शाळा असेल, जिथं चांगलं असेल त्या ठिकाणी चव्हाण साहेबांच्या खात्याकडून खरं तर झाडं मोफत तिथे दिली जातील. तो वृक्षारोपण व्हावं आणि प्रत्येक ठिकाणी अशा प्रकारचं चांगलं काम व्हावं अशा प्रकारची विनंती या ठिकाणी करतो. परत एकदा चव्हाण साहेब तुम्ही खरं तर हे चांगलं काम करताय. आम्ही जरी काही बोललो तरी आमचा राग जाऊ नका, कारण आम्ही विरोधात आमचे वादळ हे करत असतो. रानामाळ वादळ करत असतो. वादळ कधी येतं, कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला का वादळ आला, अशा प्रकारचं हे काम करतात साहेब तुमचं खूप चांगलं आहे. या वृक्षारोपणाचं खरं तर या ठिकाणी हे काम करताना इकडे बघा आपण बघू शकताय संपूर्ण ही लाईन आपण इथं वर हरण टेकडीपर्यंत हा प्लॉट खरं तर साहेबांनी हे मोठं होतं ना, फुलं येतात का, म्हणजे फुलं येणार आहे हे झाड आहे आणि त्याच्यामुळं पक्षी सुद्धा या ठिकाणी त्या सुगंधामुळे या ठिकाणी येण्याचं या ठिकाणी आज बघतो आपण तिकडे शिवनेर किल्ल्याकडे बघू शकता आपण व्हिडिओच्या माध्यमातून हा एक सुंदर असा हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम या ठिकाणी आज चालू आहे. आणि म्हणून मी परत एकदा तमाम जुन्नर तालुक्यातील तमाम शेतकऱ्यांच्या वतीनं, संपूर्ण शेतकऱ्यांच्या वतीनं मी खरं तर या पर्यटकाचं म्हणजे वन विभागाचं आणि या खात्याचं चव्हाण साहेबांचं मी या ठिकाणी जाहीर आभार मानतो आणि अशाच प्रकारचा कार्यक्रम तुम्ही तालुक्यामध्ये करा अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.